नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल प्रवेश एस एस सीमध्ये. उमेद करतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळे बढिया असाल. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस एक नोव्हेंबरपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. नोटीस जारी जाहीर झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. हा संपूर्ण नोटीस आता तुम्हाला दाखवणार आहे की पदे किती तुम्हाला सांगितलं गेलेले आहे, त्याचबरोबर फीस किती राहणार आहे आणि त्याचबरोबर तुमची डेट कधीपासून कधीपर्यंत आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आपण बघूया जो ऑफिशियल नोटीस आलेला आहे तो इथे आपण बघूया. तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हा एक नोटीस आहे तुम्हाला इथे दिसत आहे. त्यामध्ये यांनी सांगितले आहे की जी ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख आहे ते एक अकरा दोन हजार पंचवीसपासून तुम्ही अप्लाय करू शकता आणि शेवटची जी तारीख आहे तीस अकरा दोन हजार पंचवीस असणार आहे. त्याचबरोबरचे हे नोटीस आहे, बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समॅन शिपाई, कारागृह शिपाई चोवीस पंचवीसची भरती निघणार आहे. त्याचबरोबर एक नोटीस आणखी होता की आज जी बैठक होती विद्यार्थी मित्रांनो, इथे बघू शकता हा एक नोटीस आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने उद्या दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी नवरंग सभागृह मुख्यालय घाटकोपर सकाळी साडेनऊ वाजता पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. ह्या बैठकीमध्ये यांनी निर्णय घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो की पोलीस शिपाईची भरती आणि त्याचबरोबर जे बँड्समॅन आहे, कारागृह आहे, यांची भरतीची जी प्रक्रिया आहे कधीपासून राबवण्यात यावी ह्या बैठकीमध्ये यांनी सांगितले आहे. आणि त्याचबरोबर त्यानंतर हा संपूर्ण नोटीस इथे जाहीर झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर ह्या नोटीसमध्ये तुम्ही बघू शकता ही डेट त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर याच्या ऑफिशियल वेबसाईटवर आतापर्यंत यांनी ही वेबसाईट इथे घातलेली नाही विद्यार्थी मित्रांनो, पण ही जर हे ऑफिशियली आलेले नाही, पण हा शॉर्ट नोटीस आहे जो व्हायरल होता विद्यार्थी मित्रांनो आणि हा व्हायरल नोटीस हंड्रेड पर्सेंट खरा आहे हे तुम्हाला सांगून देत आहे. परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे तुम्ही बघू शकता, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समॅन, कारागृह खुला प्रवर्गात चारशे पन्नास फीस असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीयांना जी आहे तीनशे पन्नास फी इथे असणार आहे. तुम्हाला शुल्क नॉन रिफंडेबल राहील इथे यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर हे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. हे वाला जो शॉर्ट नोटीस आहे तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल प्रवेश एस एस सीमध्ये भेटणार. याच्या प्रकारचं काही आणखी अपडेट आल्यावर आज किंवा उद्या जर काही अपडेट आल्यावर तुम्हाला सर्वात पहिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा अशा प्रकारच्या नवीन अपडेटसाठी. हे विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत मी एकदा सांगतोय, अजूनपर्यंत ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं नाही, पण हे शॉर्ट नोटीस आहे जे व्हायरल होत आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं होतं, कारण तुम्ही वाट पाहत होते विद्यार्थी मित्रांनो, खूप कमेंट होते ते सर पोलीस भरती कधी निघणार, तर ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. एक तारखेपासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. याची जी सविस्तर जर जाहिरात जेव्हा प्रसिद्ध होईल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात पहिले तुम्हाला भेटण्यात येईल. आपण अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करून ठेवा. आपण भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारच्या अपडेटसोबत. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.